हर्बट रोड वरती काल आयुर्विन ब्रिज ब्लॉक झाल्यामुळे गर्दी झाली होती, पण आज 9 नोव्हेंबर रोजी गर्दी का झाली आहे हे तुम्हाला माहिती आहे का? त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुम्हाला पण या गर्दीतील महिलांना मिळाली तशी नक्षत्रकडून अजूनही अतिशय सुंदर भेट मिळू शकते. तर सर्व महिलांनी हा प्रतिसाद दिला. नक्षत्रचं फ्लायर स्टेटसला ठेवा आणि मिळवा सिल्व्हर लक्ष्मी किंवा स्वामींची फ्रेम या ऑफरला. महिला वर्गानं प्रचंड प्रतिसाद दिला. त्यावेळेला त्यांना 15% डिस्काउंट कुपन पण देण्यात आलं. अनेक महिला भगिनींना ऑफरची माहिती नव्हती, त्यामुळं त्यांना परत एकदा ही संधी 3 डिसेंबर पासून नक्षत्रकडून आपल्याला मिळत आहे. हे रील सेव्ह करा आणि रील दुकानात नेऊन दाखवा. त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल गिफ्ट आणि डिस्काउंट कुपन सुद्धा. तुमच्या मैत्रिणींना ही रील फॉरवर्ड करा आणि त्यांनाही ही संधी मिळवून द्या. अनेक महिला या ऑफरचा लाभ घेत आहेत. तुम्ही लवकरात लवकर नक्षत्रमध्ये या आणि ऑफरचा लाभ घ्या. नक्षत्र फॉर्मिंग ज्वेलरी, आरवाडे हायस्कूल शेजारी, हर्बट रोड, सांगली.